नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रातलं महायुती सरकार स्वतःला अभिमानाने हिंदुत्ववादी सरकार म्हणून घेतं. या सरकारचे दोन प्रमुख नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावा करतात की आम्ही हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे आणि अशा सरकारच्या विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा विश्व हिंदू परिषदेने दिलेला आहे. महायुती सरकारने निर्णय जाहीर केला की वक्फ बोर्डाला आम्ही 10 कोटीचं अनुदान देणार आणि या निर्णयानंतर विश्व हिंदू परिषदेने हा इशारा दिलेला आहे. नुकत्याच देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये राज्यात महायुतीचा प्रचंड दारुण पराभव झाला. महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं आणि याचं एक प्रमुख कारण म्हणजे देशभरामध्ये झालेलं मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण. सध्या मुस्लिम मतांची, मुस्लिमांच्या एकगठ्ठा वोट बँकची देशभरामध्ये प्रचंड चर्चा आहे. राज्यातलं महायुती सरकार या एकगठ्ठा मुस्लिम मतांमुळे धास्तावलं आहे की काय, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. देशभरातील मुस्लिम मतदारांनी भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांना कसं ठरवून पाडलं याचे किस्से आता बाहेर येऊ लागलेले आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दक्षिण मुंबईतील आकडेवारी सोशल मीडियावर जाहीर केलेली आहे. दक्षिण मुंबईमध्ये महायुतीच्या उमेदवार होत्या यामिनी जाधव आणि त्यांना भेंडी बाजार, मोहम्मद अली रोड आणि चोर बाजार या भागातल्या 38 बूथवर एक आकडी मतदान झालेलं आहे आणि ही आकडेवारी अत्यंत बोलकी आहे. मुस्लिम मतदार कसा एकवटला होता आणि भाजपच्या विरोधात त्याने कसं एकजुटीने मतदान केलं याची ही झलक आहे. हे दक्षिण मुंबईमध्ये झालं, हेच बीडमध्ये झालं, धुळ्यामध्ये झालं, त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये झालं जिथे मुस्लिम मतांचं प्राबल्य आहे. मुस्लिमांनी मतदान करताना धर्माचा विचार केला, हिंदूंनी मात्र जातीचा विचार करून मतदान केलेलं आहे. केंद्रातील मोदी सरकारने राबवलेल्या विविध लोककल्याणकारी योजना आणि उपक्रमांचा मुस्लिम मतदारांनी भरभरून लाभ घेतला, परंतु मतदान मात्र सत्ताधारी पक्षाच्या विरोधात केलं. सत्ताधारी पक्षाने योजना राबवल्यानंतर मतदारांनी त्यांनाच मतदान केलं पाहिजे असा काही कुठे नियम नाही आहे. परंतु एक प्रश्न निश्चित निर्माण होतो की मग या मुस्लिम मतदारांचे मतदानाचे निकष नेमके काय होते? उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीची सत्ता असताना परिस्थिती हाताबाहेर गेली होती. कायदा सुव्यवस्था नावाची चीजच अस्तित्वात नव्हती. संध्याकाळी 7 नंतर महिलांना घराबाहेर पडणं मुश्किल झालं होतं. माफियांचा आणि गावगुंडांचा सर्वत्र सुळसुळाट झाला होता. बलात्कारी तरुणांना बिगडे हुए नौजवान म्हणून सत्ताधारी हास्यविनोद करायचे. सपाची सत्ता जेव्हा इथून पायउतार झाली, योगी आदित्यनाथ इथे मुख्यमंत्री झाले, भाजपची सत्ता आली तेव्हा त्यांनी कायदा हातात घेणाऱ्यांना सरळ केलं, त्यांच्या घरावर बुलडोजर चालवले, माफियांना मोडीत काढलं. उत्तर प्रदेशमध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर राज्यात एकही दंगा झाला नाही. विकासाच्या वाटेवर योगींनी उत्तर प्रदेशला पुढे नेलं, परंतु ना विकास काम महत्त्वाचं ठरलं ना कायदा सुव्यवस्था.
मशिदीतून निघालेले फतवे महत्त्वाचे ठरले आणि या फतव्यांना प्रमाण मानून मुस्लिम मतदारांनी भरभरून मतं सपाच्या झोळीत टाकली. समाजवादी पार्टीची सत्ता ज्या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये होती त्या काळातलं वातावरण मुस्लिम मतदारसुद्धा विसरून गेला. मुल्ला मौलवींचे पाय धरून मतांची बेगमी करण्याची ही जी संस्कृती आहे ती भारतामध्ये अजिबात नवी नाही आहे, ती अनेक दशकांपासून सुरू आहे. VP Singh यांच्या काळामध्ये या संस्कृतीने जोर धरला होता आणि त्या काळामध्ये जामा मशिदीतून निघणाऱ्या फतव्यांना प्रचंड महत्त्व प्राप्त झालं होतं. नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ही फतवा संस्कृती मोडून काढली, परंतु काँग्रेसने पुन्हा एकदा या संस्कृतीला नवजीवन दिलं. उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडून जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात धरला, त्यानंतर त्यांनी मुस्लिम मतांची आळवणी मोठ्या जोरात सुरू केली आणि मुस्लिम तुष्टीकरणाच्या मार्गावर त्यांची वाटचाल इतकी वेगवान होती की अल्पावधीत उद्धव ठाकरे हे मुस्लिम हृदय सम्राट बनले. काँग्रेसला सुद्धा त्यांनी मागे टाकलं. उद्धव ठाकरे मजबूर होते, कारण त्यांना माहिती होतं की आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेल्यानंतर आपला परंपरागत मतदार जो कट्टर हिंदुत्ववादी आहे तो आपल्यापासून निश्चितपणे दुरावणार आणि त्याच्यामुळे त्यांनी तुष्टीकरणाला सुरुवात केली. प्रश्न हा निर्माण झालेला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मजबुरी काय? महायुतीचं सरकार वक्फ बोर्डाला जे 10 कोटीचं अनुदान देणार आहे तो निर्णय काय महायुतीने घेतलेला नाही आहे. तो निर्णय 2007 सालचा आहे, जेव्हा राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार अस्तित्वात होतं. त्या सरकारने हा निर्णय घेतला होता की वक्फ बोर्डाला आम्ही 10 कोटीचं अनुदान देऊ. काँग्रेसची ही खासियत आहे, ते निर्णयाचं गाजर दाखवतात, मतं खेचतात आणि त्याच्यानंतर त्या निर्णयाची कधीही अंमलबजावणी करत नाही. काँग्रेसने जो निर्णय घेतला आणि ज्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही, जो निर्णय काँग्रेसने थंड्या बस्त्यात टाकला. काँग्रेसची सत्ता या 2014पर्यंत होती, म्हणजे 7 वर्षाच्या काळामध्ये त्यांना या निर्णयाची अंमलबजावणी करता आली नाही. त्या निर्णयाची अंमलबजावणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे का करतायत? काँग्रेस सरकारने घेतलेल्या निर्णयाला एकनाथ शिंदे हे बांधील कसे? महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर हिंदुत्ववाद्यांना अभिमान वाटेल अशी 2 कामं या सरकारने केली. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची कबर आहे आणि या कबरीचा कब्जा काही कट्टरवादी संस्थांनी, संघटनांनी घेतला होता आणि सुशोभीकरणाच्या नावाखाली इथे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं बांधण्यात आली होती. या सरकारने ती सगळी बांधकामं उद्ध्वस्त केली. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे माहीमच्या समुद्रामध्ये एक अनधिकृत दर्गा, अनधिकृत मशीद बांधण्याचा प्रयत्न सुरू झाला होता आणि सुरू झालेला असतानाच तो प्रयत्न या सरकारने नेस्तनाबूत केला. ते सगळं अनधिकृत बांधकाम या सरकारने तोडून टाकलं. एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले, महाविकास आघाडीतून बाहेर पडले, तेव्हा त्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही हिंदुत्वासाठी महाविकास आघाडीतून बाहेर पडलो, आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रामाणिक आहोत आणि तो विचार घेऊन आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलो. कारण महाविकास आघाडीचं सरकार, महाविकास आघाडीमध्ये सामील झालेले पक्ष हा हिंदुत्वाचा विचार पायदळी तुडवत होते, शिवसेना प्रमुखांचा विचार पायदळी तुडवत होते.
आता त्याच एकनाथ शिंदेना मुस्लिमांची खुशामत करण्याची गरज का वाटायला लागली आहे? मुस्लिम मतांचं एकनाथ शिंदेना भय वाटायला लागलं आहे का, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. दक्षिण मध्य मुंबईतून महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे हे पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये आपलं नशीब आजमावत होते. खासदार म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये खूप मोठं काम केलं. तळागाळापर्यंत त्यांचा संपर्क होता आणि सर्व समाज घटकांसाठी ते काम करत होते. अणुशक्ती नगर येथील मशिदींसाठी आणि एकूणच मतदारसंघातील मशिदींसाठी त्यांनी कायम मदतीचा हात दिला, हातभार लावला, पैसेही दिले. परंतु राहुल शेवाळे यांना या मुस्लिम पॉकेट्समधून किती मतं मिळाली याची माहिती जरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागून घ्यावी. बरं, मुस्लिम मतदारांना खुश करण्याचं हे जे पेव आहे ते कोणत्याही एका पक्षापुरतं मर्यादित नाही आहे. मुंबईमध्ये भाजपचा एक आमदार असा आहे की जो त्याच्या मतदारसंघामध्ये जी कामं होतात ती कामं करण्यासाठी मुस्लिम कामगारांनाच ठेवा अशा प्रकारची अट घालतो. आज मुंबईतली परिस्थिती जर तुम्ही बघितलीत तर इथे मोठ्या संख्येने अशा प्रकारचे मजूर आलेले आहेत जे सांगतात की आम्ही पश्चिम बंगालमधून आलेलो आहे, जे बंगाली भाषा बोलत असतात आणि हे मजूर स्वस्तात काम करतात. म्हणजे स्थानिक जे मजूर आहेत त्यांच्या पोटावर पाय आणण्याचं काम हे मजूर करत असतात. तुम्हाला असे मजूर दिसतील, तुम्हाला घरकाम करणाऱ्या अनेक बायका अशा दिसतील. फुटपाथवर पूर्वी उत्तर भारतीय फेरीवाले दिसायचे, आज परिस्थिती अशी आहे की त्यांची जागा या बंगाली भाषिक लोकांनी घेतलेली आहे. तुम्ही माहीमपासून दादरपर्यंतचा फुटपाथ बघा, तुम्ही दादरचं भाजी मार्केट बघा आणि आसपासच्या परिसरामध्ये जे सगळे फुटपाथ आहेत ते सगळे फुटपाथ तुम्ही बघा. या फुटपाथवर बसणारे लोक कोण आहेत, ते कोणती भाषा बोलतात, त्यांना इथे आणतं कोण, त्यांना इथे वसवतं कोण, या सगळ्याचा तपास करण्याची गरज आहे, या सगळ्याचा अभ्यास करण्याची गरज आहे. महाराष्ट्रात सत्तेवर आलेले हिंदुत्ववादी सरकार अशा प्रकारची व्यापक मोहीम हाती घेईल, या लोकांचा तपास करेल, अभ्यास करेल आणि या समस्येवर तोडगा काढेल अशी मतदारांची अपेक्षा होती. प्रत्यक्षात लोकप्रतिनिधी काय काम करतायत, लोकप्रतिनिधी यांना जपण्याचं काम करतायत, किमान ते दुखावले जाणार नाहीत आणि निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या विरोधात मतदान करणार नाहीत याच्यासाठी लोकप्रतिनिधी आणि सरकार प्रयत्नशील आहे अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आणि याचे परिणाम फक्त मुंबईला नाही, भविष्यामध्ये देशाला सुद्धा भोगावे लागणार आहेत. ATSने काल एक कारवाई केली, त्या कारवाईमध्ये 4 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे सगळी भारतीय कागदपत्र सापडलेली आहेत आणि या बांगलादेशी नागरिकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानसुद्धा केल्याचं उघड झालेलं आहे. या प्रकरणी ATS तपास करत आहे आणि असे फक्त 4 पकडले गेलेले आहेत, पकडले न गेलेले कदाचित शेकडो आणि हजारो असण्याची शक्यता आहे. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारं महायुतीचं सरकार या समस्येच्या विरोधात काही व्यापक कारवाई करेल अशा प्रकारची हिंदुत्ववाद्यांची अपेक्षा होती. प्रत्यक्षात हे सरकार वक्फ बोर्डाचं लांगुलचालन करताना दिसतंय.
राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता असताना आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी असताना नवाब मलिक यांच्या संबंधित एक प्रकरण विधिमंडळ अधिवेशनादरम्यान त्यांनी उपस्थित केलं होतं. एका टेलिफोन कॉलची त्यांनी ट्रान्स्क्रिप्ट ऐकवली होती आणि त्या ट्रान्स्क्रिप्टमध्ये वक्फ बोर्डाच्या सदस्याशी दाऊद टोळीचा एक गुंड चर्चा करतोय आणि त्या चर्चेमध्ये वक्फ बोर्डाचा सदस्य त्या गुंडाला सांगतोय की जमिनीशी संबंधित जर काही कामं असतील तर ती तू माझ्याकडे घेऊन ये, वक्फ बोर्डाच्या मालमत्तेच्या संदर्भात काही कामं असतील तर ती तू माझ्याकडे घेऊन ये. म्हणजे वक्फ बोर्डामध्ये जमिनीशी संबंधित कामांची कशी दलाली चालते याची पूर्ण कल्पना देवेंद्र फडणवीस यांना आहे आणि या सरकारला आहे. तरीसुद्धा वक्फ बोर्डाचे लाड पुरवण्याचं काम हे सरकार करत आहे आणि त्यामुळेच विश्व हिंदू परिषदेने या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात जो आंदोलनाचा इशारा दिलेला आहे तो अत्यंत रास्त इशारा आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.